नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z police Bharti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे तारीख 26 एप्रिल आणि याच्या अगोदरचे जे काही 24 एप्रिल आणि 25 एप्रिल या दोन दिवसातील चालू घडामोडीचे प्रश्न जे काही असतील त्या दोन दिवसातील 10 ते 12 प्रश्न आपण पाहणार आहोत. जर तुम्ही या व्हिडिओवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रांपर्यंत आणि जे काही पोलीस भरतीची म्हणा किंवा जे काही इतर तयारी करणारे विद्यार्थी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि सोबतच जेव्हा केव्हाही तुम्ही चालू घडामोडी याचे समजून घ्या लेक्चर पाहत असेल किंवा अभ्यास करत असेल तर सोबत एक नोटबुक घेत जा आणि व्यवस्थित जे काही चालू घडामोडीचे तुम्हाला आवश्यक असे प्रश्न वाटतात त्यांची काय करून घ्या, नोट्स बनवून घ्या. आता इथे 24 एप्रिल आणि 25 एप्रिल या दोन दिवसातील जे काही अतिमहत्त्वाचे किंवा महत्त्वाचे प्रश्न मला वाटतात तसे 10 ते 12 क्वेश्चन आपण डिस्कस करू. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 दिलेला आहे, 19 सप्टेंबर 1960, तारीख व्यवस्थित लक्षात ठेवा. 19 सप्टेंबर 1960 रोजी झालेल्या भारत पाकिस्तान यांच्यातील जो काही सिंधू पाणी वाटप करार आहे तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? आता सध्याच्या कंडिशनमध्ये जो काही पाकिस्तानी अतिरेकींनी अटॅक केला आहे त्याच्यामुळे सिंधू पाणी वाटप करारला स्थगिती देण्यात आली आहे माननीय पंतप्रधान यांच्याकडून. तर सध्या चर्चेतील जर म्हटलं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा तुमचा सिंधू पाणी वाटप करार याच्यामध्ये राहणार आहे. 19 सप्टेंबर 1960 रोजी झालेल्या भारत पाकिस्तान यांच्यातील जो काही सिंधू पाणी वाटप करार आहे तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? तर ऑप्शन क्रमांक 1 दिला आहे तुम्हाला दिल्ली, 2 दिला आहे रशिया, 3 वॉशिंग्टन आणि 4 दिला आहे तुम्हाला कराची. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे कराची या ठिकाणी भारतामध्ये 1960मध्ये, पाकिस्तानामध्ये 1960मध्ये सिंधू पाणी वाटप करार झालेला आहे. मग त्याच्यावर जे काही महत्त्वाचे मुद्दे तयार होतात तर त्याच्यापैकी पहिला दिलेला आहे तुम्हाला भारत पाकिस्तान यांच्यामध्ये 19 सप्टेंबर, तारीख व्यवस्थित लक्षात ठेवा, 1960मध्ये सिंधू पाणी वाटप करार झालेला आहे. त्याच्यानंतर पाकिस्तानातील कराची शहर या ठिकाणी हा करार झालेला आहे आणि त्यावेळेस जे काही पंतप्रधान होते भारताचे जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानतर्फे आयुब खान या दोन्हींनी या करारावर काय केलेले आहे, सह्या केलेल्या आहे. म्हणजे भारताकडून जे काही पंतप्रधान होते त्यावेळेस जवाहरलाल नेहरू एक हे व्यक्ती आणि पाकिस्तानतर्फे जे काही पंतप्रधान होते त्यावेळेस आयुब खान या दोघांनी काय केलेले आहे, या करारावर सह्या केलेल्या आहे. आणि जे काही तुमचं सिंधू पाणी वाटप करार राहणार आहे त्याच्यामधले जवळपास 80% जे काही पाणी राहणार आहे हे पाकिस्तानला मिळणार आहे.
आणि उरलेले जे काही 20% पाणी राहणार आहे ते कोणाला मिळणार आहे? भारताला मिळणार आहे. आता जी काही सिंधू नदी राहणार आहे त्याच्यामधली त्यांच्या जर उपनद्या जर घेतो म्हटलं तर पहिली सिंधू, त्याच्यानंतर झेलम, त्याच्यानंतर चिनाब ह्या पश्चिमेकडील उपनद्या राहील, पश्चिम दिशेकडील. आणि रावी, बियास आणि सतलज ह्या ज्या काही 3 उपनद्या दिल्या आहेत ह्या पूर्वेकडील उपनद्या राहतील. म्हणजे ह्या 6 नद्यांवरून काय झालेलं आहे तिथे पाणीवरून आपला करार झालेला आहे. व्यवस्थित चांगले पॉईंट दिलेले आहे तुम्हाला, व्यवस्थित नोट्स करून घ्या आणि जेव्हा केव्हाही वेळ मिळत असेल तुम्हाला तेव्हा करंटचा काय करायचं आहे तुम्हाला रेफर करायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2 दिलेला आहे. नुकतेच निधन झालेले श्री कृष्णस्वामी कस्तुरीरंगन हे कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर पहिला ऑप्शन दिला आहे क्रिकेट, 2 अंतराळ संस्था, तिसरं निवडणूक आयोग आणि 4 दिला आहे संगीत. तर याचं योग्य उत्तर राहील अंतराळ संस्था याच्याशी संबंधित आहे कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचं आत्ता सध्या काय झालेलं आहे? निधन झालेलं आहे. मग याच्यावर जे काही पॉईंट तयार होतात त्याच्यामध्ये तुम्हाला पॉईंटमध्ये दिला आहे भास्कर 1 आणि भास्कर 2 ह्या ज्या काही भारताच्या पहिल्या 2 प्रायोगिक पृथ्वी निरीक्षण उपग्रह लॉन्च केलेले होते भारताने, त्याचे ते काय होते त्यावेळेस संस्थापक होते. कशाचे म्हटलं तर भास्कर 1 आणि भास्कर 2 हे जे काही भारताचे 2 प्रायोगिक पृथ्वी निरीक्षणाचे उपग्रह होते त्याचे त्यावेळेस काय होते ते संस्थापक होते. आणि त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळाले म्हटलं तर 1982मध्ये पद्मश्री, त्याच्यानंतर 4 वर्षानंतर म्हणजे 1992मध्ये पद्मभूषण आणि तिथून 8 वर्षानंतर काय मिळालं आहे त्यांना 2000मध्ये पद्मविभूषण. म्हणजे 82 + 4 + 8 करायचा आहे, म्हणजे काय मिळणार आहे त्यांना पुरस्कार. असा राहणार आहे तुमचा प्रश्न क्रमांक 2. नंतर नेक्स्ट पाहू, हवाई दलाचे महाराष्ट्रातील पहिले संग्रहालय कुठे सुरू करण्यात आले? व्यवस्थित लक्ष द्या. हवाई दलाचे महाराष्ट्रातील पहिले संग्रहालय कुठे सुरू करण्यात आले म्हटलं तर ऑप्शन दिला आहे मुंबई, पुणे, नागपूर आणि अमरावती. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे नागपूरमध्ये हवाई दलाचे महाराष्ट्रातील पहिले संग्रहालय सुरू करण्यात आलेले आहे. कुठे म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे नागपूर. आता हवाई दलासंबंधित महत्त्वाचे पॉईंट दिले आहे तुम्हाला. हवाई दल कधी साजरा करण्यात येतो म्हटलं तर त्याचं उत्तर राहील 8 ऑक्टोबर रोजी हवाई दल साजरा करण्यात येतो. त्याचे मुख्यालय कुठे आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे दिल्ली. जे काही हवाई दल म्हणा, भूदल म्हणा, नौदल म्हणा, त्या सर्वांचं मुख्यालय दिल्लीत राहणार आहे. भूदल, त्याच्यानंतर नौदल, जे काही असेल सगळ्यांचं मुख्यालय दिल्ली. आणि जे काही भारताचे 28वे हवाई दल प्रमुख आहे ते राहणार आहे NP Singh. या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या व्यवस्थित नोट करून घ्या. 8 ऑक्टोबर हवाई दल दिन, त्याचे मुख्यालय दिल्ली आणि त्याच्यानंतर 28वे हवाई दल प्रमुख कोण आहे म्हटलं तर NP Singh.
त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, फ्रीडे महिला ग्रँड प्रिक्स 2024-25चे विजेतेपद कोणी पटकावले म्हटलं तर त्याचं उत्तर पहा ऑप्शन दिला आहे झू जिरेन, कोनेरू हम्पी, नुरुगुल सलीमोवा आणि पी वैशाली असं 4 ऑप्शन दिले आहे तुम्हाला. फ्रीडे महिला ग्रँड प्रिक्स हा जो काही खेळ राहणार आहे तो चेस खेळ राहतो. खेळ कोणता म्हटलं तर चेस लक्षात ठेवा. आणि 2024-25चे विजेतेपद कोणी पटकावले म्हटलं तर त्याचं उत्तर राहील कोनेरू हम्पी. त्या भारताच्या खेळाडू आहे, महिला, भारताच्या महिला खेळाडू आहे आणि त्यांनी काही केलं आहे तो 2024-25चा विजेतेपद पटकावलेला आहे. खेळ कोणता म्हटलं तर चेस लक्षात ठेवा आणि त्यांचं राज्य जर विचारलं तर राज्य राहणार आहे आंध्र प्रदेश. त्याच्यानंतर सर्वच्या सर्व क्वेश्चन इथे तुमचे महत्त्वाचे राहील, सर्व क्वेश्चन व्यवस्थित नोट करून घ्या. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तुम्हाला 5 दिलेला आहे, पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं तुम्हाला ऑप्शन दिला आहे 21 एप्रिल. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन दिला आहे तुम्हाला 22 एप्रिल, 23 एप्रिल आणि काय दिला आहे चौथा ऑप्शन 24 एप्रिल. तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे 24 एप्रिलला आपण पंचायत राज दिन म्हणून साजरा करतो. तर इथे 24 एप्रिल जो काही तुमचं उत्तर राहील पंचायत राज दिन, याची जी काही स्थापना राहील ते राहणार आहे 2 ऑक्टोबर 1959 राजस्थानमधील नागौर जिल्हा येथे पंचायत राज स्वीकारणारा पहिला काय झाला होता तो जिल्हा झाला होता. म्हणजे ज्यांनी पंचायत राज स्वीकारलेला आहे, जिल्हा म्हणा किंवा काय म्हणणार आहे तुम्ही राज्य म्हणणार आहे. म्हणजे तुम्हाला जर प्रश्न विचारला की पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य कोणते म्हटलं तर त्याचं उत्तर द्यायचं आहे तुम्हाला राजस्थान. आणि कधी स्वीकारला म्हटलं तर 2 ऑक्टोबर 1959 रोजी, जे वेळेस ज्या महात्मा गांधीची समजून घ्या जयंती आहे त्या रोजी. तर इथे 24 एप्रिलला पंचायत राज दिन दिनविशेषवर जर घेतो म्हटलं तर हे 4-5 महत्त्वाचे देतो तुम्हाला. 21 एप्रिलला भारतीय नागरी सेवा दिन म्हणजे सिव्हिल सर्व्हिस डे असं म्हणता तुम्ही, 21 एप्रिलला भारतीय नागरी सेवा दिन. त्याच्यानंतर 22 एप्रिलला जागतिक वसुंधरा दिन म्हणजे पृथ्वी दिन म्हणतो तुम्ही, पृथ्वी दिन 22 एप्रिल. 23 एप्रिलला जागतिक पुस्तक दिन साजरा केला जातो. 24 एप्रिलला पंचायत राज दिन आणि 25 एप्रिलला जागतिक मलेरिया दिन आपण साजरा केला जातो. म्हणजे ते 21 एप्रिल भारतीय नागरिक सेवा सिव्हिल सर्व्हिस डे, 22 एप्रिल वसुंधरा दिन, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिन, 24 एप्रिल पंचायत राज आणि 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिन. फक्त 5 ते 6 दिनविशेष दिले आहे मी, तेच महत्त्वाचे राहील आणि व्यवस्थित तेच एका दिवसात पाठ करा.
त्याच्यानंतर दिला आहे तुम्हाला खालीलपैकी कोणत्या देशाने 4 वर्षानंतर कसोटी सामना जिंकलेला आहे? म्हणजे 4 वर्षापासून त्यांनी कसोटी सामना जिंकलेला नव्हता, म्हणजे 4 वर्षानंतर पहिल्यांदा हा जिंकलेला आहे कसोटी सामना, म्हणून महत्त्वाचा प्रश्न राहील. तर तो देश राहणार आहे तुमचा झिम्बाब्वे, यांनी 4 वर्षानंतर कसोटी सामना जिंकलेला आहे. तर झिम्बाब्वे वर्सेस कोणता देश क्रिकेट खेळत होता असा प्रश्न तयार होईल आणि कोणाविरुद्ध जिंकला म्हटलं तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिली जी काही ATM असणारी एक्सप्रेस आहे, म्हणजे ट्रेन, ATM असणारी ट्रेन म्हणजे चालू ट्रेनमध्ये ATM राहणार आहे, ती ट्रेन कोणती म्हटलं तर ती ऑप्शन दिला आहे तुम्हाला ऑप्शन क्रमांक 1 पंचवटी एक्सप्रेस, 2 विदर्भ एक्सप्रेस, त्याच्यानंतर 3 नंदीग्राम एक्सप्रेस आणि 4 दिला आहे तुम्हाला सचखंड एक्सप्रेस. तर त्याचं योग्य उत्तर राहील पंचवटी एक्सप्रेस, म्हणजे चालत्या ट्रेनमध्ये ATMची सुविधा असणारे देशातील पहिले ATM राहणार आहे पंचवटी एक्सप्रेस. तर पंचवटी ही जी काही एक्सप्रेस राहणार आहे ती मनमाड ते मुंबई या 2 स्थानकादरम्यान धावणार आहे. मनमाड ते कोण? मुंबई. ATMचं फुल फॉर्म.